नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर पिकलेली केळी टाकून देत असाल तर हा व्हिडिओ नक्की एकदा बघा. पिकलेल्या केळीपासून आपण आज छान असा पौष्टिक पदार्थ मिनिटात तयार करणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. हे बघा किती छान असा आपला आजचा पौष्टिक पदार्थ तयार करणार आहोत, तेही साखर न घालता. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी येथे तीन पिकलेली केळी घेतलेली आहे आपण. बहुतेक वेळा आपण केळी थोडीशी जास्त पिकली की ती टाकून देतो, परंतु ती टाकून न देता अशा प्रकारे ती ट्राय करा. आता इथे एक वाटी रवा आणि अर्धी वाटी साजूक तूप घेतलेला आहे. पाऊण वाटी आपण गूळ घेतला आहे. एक मोठा कप आपल्याला दूध लागणार आहे येथे. आता एका कढईमध्ये जे तूप घेतलेलं आहे त्यापैकी अर्ध तूप टाकून घ्यायचं आहे आपण. आणि जो एक वाटी रवा घेतलेला आहे तो तूप छान कडकडीत गरम झालं की रवा त्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हा चार ते पाच मिनिटं आपल्याला कंटिन्यू रवा छान सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, मग रव्याने कलर चेंज करायला सुरुवात केलेली आपल्याला दिसत असेल आणि रव्याचा छान असा सुगंध सुद्धा येथे सुटलेला आहे. आता रवा भाजून झाला की थोडा थोडा करून तो काढून घेतला आपण आणि त्यामध्येच उरलेलं जे तूप होतं ते तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जी तीन केळी घेतली होती ती अशी छोटी छोटी पीसेस मध्ये कट करून कढईमध्ये टाकून घेऊया. आता ही छान अशी ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. असं उलटण्याच्या साहाय्याने लिक्विड होईपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, एकदम असं कॅरमलाइज झालेलं मिश्रण आपल्याला दिसत असेल केळी. आता हे छान असं भाजलेलं आहे, मिक्स करत राहायचं आहे. आता हे छान झालं की यामध्येच आपण जो गूळ घेतलेला आहे तो सुद्धा टाकून मिक्स करायचा आहे. आता गुळाला सुद्धा आपण यामध्येच मेल्ट करून घेणार आहोत. केळी गरम असल्यामुळे गूळ लगेचच मेल्ट व्हायला मदत होते. हे बघा, आता गूळ मेल्ट झाला की जो रवा आपण भाजून घेतला होता तो थोडा थोडा करून या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा याला छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. अतिशय स्वादिष्ट असा गोडाचा पदार्थ यापासून तयार होतो. हे बघा, हे मिक्स करायचं आहे कंटिन्यू याला आणि गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे, फारही मोठा गॅस ठेवायचा नाहीये, मीडियम टू लो गॅस करायचा आहे आपल्याला इथे. आता जे दूध घेतलं होतं आपण ते यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. रवा टाकल्याच्या चार ते पाच मिनिटांनंतर आपण हे दूध येथे टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा याला छान असं मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, हळूहळू हे दूध सुद्धा सर्व या रव्यामध्ये रवा शोषून घेईल. छान आपला हा आजचा स्वादिष्ट असा पदार्थ मिनिटात बनवून तयार होतो. अतिशय छान असा सुगंध सुटलेला आहे, आपण बघू शकता येथे. मिनिटात बनवून आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये वेलची पूड टाकली तरी सुद्धा चालू शकेल, परंतु केळीला स्वतःचाच असा सुगंध असतो, त्यामुळे मी येथे काहीही टाकणार नाहीये. तर यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकतो. मी येथे थोड्या चार ते पाच केसरच्या काड्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहे. केसरच्या काड्यामुळे छान असा कलर आणि सुगंध दोन्ही येतो, स्वाद सुद्धा छान येतो. थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घेतले आणि आपला केळीपासूनचा पौष्टिक असा पदार्थ मिनिटात बनवून तयार झालेला आहे. तर पुढच्या वेळेस केळी टाकून न देता नक्की ट्राय करा हा पौष्टिक आणि स्वादिष्ट असा पदार्थ. कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या आणि पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.